सात हजार आठशे बावन्न रुपये मी कमवले. नोकरी करत असतानाच कमवलेले आहेत. पैसा कोणाला नको आहे? कोणाला नको आहे सांगा ना. मग मी अकराशे सत्त्याण्णव रुपये म्हणजे एक हजार एकशे सत्त्याण्णव रुपये एस व्ही एन पे ॲप्लिकेशनमध्ये भरून पॅकेज विकत घेतलं. मी कोणतंही रिचार्ज केलं की नाही की मला त्याच्यामध्ये तीनशे रुपयाचं समजा रिचार्ज केलं तर मला डायरेक्ट सुरुवातीचे सर्व्हिस चार्ज पण माझा वाचतो आणि प्लस मला साधारणतः पंधरा ते सोळा रुपये सहज कॅशबॅक रिटर्न मिळतो. आणि मी जे जॉईन केलेली लोकं आहेत ती जोडतो आहे, हळूहळू जोडतो लोकांना, तर ते सुद्धा मला छोटं छोटं इन्कम मिळतं. आज असंच घरी बसलेलो आहे आणि घरी बसूनसुद्धा मला पाचशे तीस रुपये इन्कम झालेलं आहे. बघा कमाल आहे की नाही? तुम्हीसुद्धा करू शकता, तुम्हाला कोणी नाही म्हटलेलं नाही आहे, पण तुम्ही लाजताय, तुम्ही शरम करताय, तुम्हाला दुसऱ्यांचा फायदा करून द्यायचा नाही आहे, तुम्हाला स्वतःचा फायदासुद्धा करून घ्यायचा नाही आहे. हेच महत्त्वाचं कारण आहे. तुम्हाला जेव्हा स्वतःचा फायदा कळेल त्याच वेळेला तुम्ही दुसऱ्याचा फायदा करून द्याल ना. तर तुम्ही स्वतःचाच फायदा घ्यायला तुम्ही घाबरताय. पाचशे सत्त्याण्णव रुपये भरायला तुम्हाला भीती वाटते, अकराशे सत्त्याण्णव रुपये भरायला भीती वाटते. अरे पण पुढे किती मोठा बिझनेस तुम्हाला मिळतोय, तुम्हाला स्वतःला सिक्युरिटी मिळते आहे, ते विचार नाही करत. पाचशे सत्त्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दहा लाख रुपये तुम्हाला कव्हर मिळते सिक्युरिटीचं आणि अकराशे सत्त्याण्णवमध्ये तुम्हाला पन्नास लाखाचं सिक्युरिटी कव्हर मिळते. लोकांना नको आहे, लोकांना नको आहे ते, त्यांना आयतं इन्कम पाहिजे, मेहनत करायला नको आहे, कुटुंबासाठी खस्ता काढायला नको आहे. हेच त्याच्यातून दिसतं ना. हरकत नाही, बघा तुमच्यासमोर बिझनेस पडला आहे, केव्हाही जॉईन होऊ शकता तुम्ही. पाचशे सत्त्याण्णव रुपये भरायचे, पॅकेज ॲक्टिवेट करायचं, नंतर आपले स्वतःचे मोबाईल रिचार्ज करून बघायचे, त्याच्यावर कॅशबॅक किती येतं ते बघायचं आणि इतरांना सांगायचं. एवढंच गोष्ट आहे. त्यांना सांगायचं बाबा हे असं असं आहे, त्याचं चांगल्या चांगल्या गोष्टी सांगायच्या आणि पॉझिटिव्ह राहायचं आणि पॉझिटिव्ह राहून खूप पैसे कमवायचे, एवढाच उद्देश आहे, बाकी काय नाही. पॉझिटिव्ह माणसाला सगळं मिळत असतं. बघा, निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जाच्या गर्तेत राहायचं नाही आपल्याला. बस एवढंच मी सांगतो. Thank you.